नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पाहू शकता मी आज मस्त असे लाडू, लालाजी आणि राधा राणी तिघांचे ड्रेस शिवलेले आहेत आणि तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण दाखवत आहे. मी आता तुम्हाला दाखवत आहे, हा राधा राणीचा ड्रेस आहे आणि पाहू शकता कसा शिवला आहे. आणि हे अशा पद्धतीत आपण ह्याचे धागे लावून आत बाहेर ओढू शकतो किंवा नंतर पण हा धागा त्याच्यामध्ये टाकू शकतो. हे मी शिवून घेतलेला आहे. पूर्ण व्हिडिओ दाखवायला खूप सारा म्हणजे मोठा होत होता, त्यामुळे थोडं फार बेसिक बेसिक मी दाखवणार आहे. आता हे थोडं कापड आहे, हे बाह्यांचं आपल्याला बनवायचं आहे आणि फुग्यांची बाही बनवायची आहे, तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे एक दोन मीटरचा तुकडा काढून घेतला आहे आणि एक तीन अडीच मीटरचा हा मोठा आहे, हा अडीच मीटरचा आहे आणि हा छोटा आहे, हा दोन मीटरचा आहे. तर ह्याच्यापासून आपल्याला बाहीचे पुढचे हे बनवायचे. हे पहा, हे असं बनवलं आहे मी, हे असंच बनवायचं आहे आपल्याला. ह्याचं मी तुम्हाला बनवून दाखवते आता कसं बनवायचं ते. हे थोडंसं आता ह्याला आपण उलटी टीप मारून घेतली आणि आता ह्याच्यात चुन्या पाडायच्यात आपल्याला, असं म्हणजे अशा चुन्या करून तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पहा आता मी कसं करते ते. आणि आपण असे घरीच ड्रेस शिवायचे, असे विकत तर खूप महाग भेटतात. असं जर केलं तर आपल्याला घरच्या घरी छान छान ड्रेस शिवता येतात. आणि हे कापड वगैरे मी घेतलेलं, ह्याचा मी सकाळीच व्हिडिओ टाकलेला आहे एक. आणि आता मी हा ड्रेस आज शिवत आहे, कारण उद्या जन्माष्टमी आहे, तर जन्माष्टमीसाठी मी हा ड्रेस शिवत आहे. हे पाहू शकता, अशा चुन्या पाडायच्या आणि ह्याच्यावरती टीप मारून घ्यायची. हां, आणि हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आपल्याला, कारण की हे खूपच जास्त झालं ना की ते मग चांगलं नाही दिसत, त्यामुळे कट करायचं. तर मी डबल टिप मारून घेतली. हे पहा, ही पण बाही तयार झाली आपली. आणि एक्स्ट्राचं कापड कट केलं. छान अशा दोन बाह्या तयार झाल्यात. हे जे दोन दोन इंच घेतलं होतं आपण ते हे आहे. आणि आता हे अडीच इंचचं कापड, तर ह्याची आपल्याला टीप मारून घ्यायची. इथे पहा, आता मी ह्याची पण अशी टीप मारून घेते आणि अजून एक टीप मारायची याला. आणि सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. हे पहा, अशी पट्टी तयार करून घ्यायची आपल्याला ही, आणि त्या पट्टीला ह्या बाह्या जोडून घ्यायच्या. मी आता ह्या बाह्या जोडून घेतल्यात त्या पट्टीला, पाहू शकता. पुढचा व्हिडिओ एडिट केला पण तो खराब झाला, त्यामुळे नाही टाकला. आता मी याला ह्या बाह्या जोडून घेतल्या त्या पट्टीला आणि हे पहा कसा ड्रेस झाला. आणि हा राधा राणीला घालून घेते मी, कारण आमच्या इथं राधा राणी आणि लाडू म्हणजे मोठा एक लाडू आहे आणि छोटा लालाजी आहे, तर ह्या तिघांचे ड्रेस शिवलेत मी आज, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण राधा राणीला तर पहिला पाहिजे, कारण राधाची रा कृष्णाची राधा नसेल तर कसं जमणार, त्यामुळे अगोदर राधा राणीला घेतला शिवून. पाहू शकता कशी दिसती राधा राणी, छान वाटते की नाही, मस्त झाला का ड्रेस कमेंट करून सांगा. हा पहा, आणि हा राधा राणीचा फेवरेट कलर आहे.
त्यामुळं आज आम्ही फेवरेट कलरमध्ये राधाराणीच्या जन्माष्टमी करणार आहोत. हे पहा कसा झाला ते, मस्त असा ड्रेस तयार झालेला आहे. हे पाहू शकता. आणि इथं मागं पण आपण टीप मारू शकतो ड्रेसला, किंवा ओपन पण ठेवू शकतो, किंवा छोटी पिन किंवा काय असं लावू शकतो. हे पहा. आणि आता मी हा लाडूचा ड्रेस शिवत आहे, म्हणजे बाळकृष्णाचा. हे पाहू शकता, सेम तसाच शिवला आहे, काही वेगळं नाही आहे. छोटंसं त्याला पण बाह्यांना हे हे लावून घेते थोडीशी लेस. आणि आता ते पण मी ह्या ड्रेसला जोडून घेतले आणि तसेच नोट म्हणजे ते द दोरा वगैरे लावलेला आहे. हे पहा, हा लाडू आहे आमचा. आता आपण लाडूला पण ड्रेस घालूया. आणि जर तुम्हाला पूर्ण ड्रेस कसा शिवायचा त्याचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मग आणि हे पहा, मस्त असं आता आपण बांधूया पाठीमागं. आणि मी ह्याला ते चिकट असतं, चिकट टेप, ते लावून पण असं चिटकवायचा ड्रेस ते पण शिवलेले आहेत आधी. मी ह्यावेळेस नाडी लावलेली आहे, तसं पण आपल्याला करता येतं म्हणजे शिवून, आणि नाडीचं पण छान होतं. हे पहा, मस्त असे आपले ह्यांच्या फुग्याच्या बाह्या झाल्या आणि किती छान चुन्या पडल्यात बाह्यांच्या, पाहू शकता. आणि किती गोड दिसतोय आमचा लाडू. कसा वाटला ड्रेस? आणि हा कलर छान वाटतोय का लाडूवरती? हे पहा. आणि हा छोटासा लालाजी आहे, हा खूपच पुराणा आहे, म्हणजे अगदी माझ्या आईच्या आजीच्या घरातला आहे. माझ्या आईने तिच्या लग्नात आणला आणि आईने माझ्या लग्नात मला दिला. म्हणजे ते देव्हाऱ्यावरचे उचलतात ना तसं माझ्या पप्पांनी म्हणजे त्यांच्या सासरवाडीतनं देव्हाऱ्याला उचललेला, माझ्या मिस्टरांनी माझ्या आईच्या देव्हाऱ्यावरचा उचलला. असं म्हणजे हा तीन चार म्हणजे चार पिढ्यांचा आहे. आणि हा आता इतका छोटा भेटत पण नाही, हे खूप जुना आहे. आणि ह्याला ड्रेस शिवायचं म्हणजे खूप कठीण जातं. इतका छोटा आहे की बोटाच्याच अंगठ्याच्याच मापाचा आहे, पाहू शकता. आणि ह्याला हा माझ्याकडे आहे आणि हा मोठा आहे. तर ह्या छोट्या लालाजीला ड्रेस शिवणं म्हणजे खूप कठीण काम आहे, पण तरी पण मी शिवते. पाहू शकता कसा झाला आहे ड्रेस. आणि ही छोटी मूर्ती खूप जुनी आहे, खूप म्हणजे खूप, दोन तीन पिढ्यांची, तीन चार पिढ्यांची आहे, पाहू शकता. आणि आता हे तिघांचे ड्रेस झालेले आहेत, कसे दिसत आहेत तिघजण नक्की कमेंट.